कैवल्य चक्रवर्ती श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा अभंग आहे. आणि हा अभंग हरिपाठातला, सर्वांच्या परिचयाचा, सर्वांच्या पाठातला, कुणाला येत नाही असं नाही, सर्वांच्या माहितीतला अतिशय सोपा सुलभ असा अभंग आहे. आणि या कीर्तनाचं जे प्रयोजन आहे आपल्या सर्वांना माहित आहे. गोमाता गायीचा आपण सर्वांनी मिळून अंत्यकाल साधला आणि आज त्यानंतर अस्थिविसर्जन झालं. आज तेरावा गायचा तेरावा केला आपण गोमाता. शंका अशी तरी येईल आपल्याला की आम्ही काहीतरी नवीन केलं बरं का, आम्ही काहीच नवीन नाही केलं. आपण त्या गोमातेसाठी जेवढं करेल तेवढं थोडंच आहे, आपण काहीच नाही केलेलं. कारण काय आहे, त्याच्या पाठीमागचं कारण काय, थोडस खरं पाहता आता अभंगाचा विषय थोडा वेगळा आहे, पण प्रसंगही वेगळा आहे. त्या प्रसंगानुसार खरं पाहता विजय महाराज मालधनकरांची सेवा करायची होती, काय कारणास्तव नाही शक्य झालं, ते सगळ्या गोष्टी शक्य होत नाही. गायीवर एमडी केलेला मनुष्य आहे तो, गायीवर तो जे बोलू शकतो ते मी नाही बोलू शकत बरं का. पण तरी सुद्धा थोडाफार गायचा तेरावा म्हणल्यानंतर, आमच्या गोमातेचा तेरावा म्हणल्यानंतर थोडस गायीबद्दल बोलावं लागेल, म्हणजे शास्त्रसंमत असेल तेच बोलावं लागेल बरं. आपण आपल्या मनाचं बोलून चालत नाही या गादीवर, म्हणून जेही बोलायचं आहे शास्त्रसंमत बोलायचं आहे. थोडा वेळ आपण चिंतन करायचं आहे. उशीर झालेला आपल्याला, सात ते नऊ कीर्तनाचा विषय होता, झाला, आठ वाजता सुरुवात झाली, हरकत नाही. आज एकादशी आहे, अपरा एकादशी बरं का. एकादशी विशेष महत्व आहे आणि एकादशी गायचा तेरावा आणि असा एक चांगला योग जुळून आलेला आहे आणि त्यानिमित्तानं आजची सेवा ही माझ्या वाटेला आलेली आहे. खरं पाहता हे जे आमचं संत कृपा भजनी मंडळ आहे यांचंच माझ्या उपकार म्हटलं पाहिजे की त्यानं मला उभं केलं आणि खरं तर मला आनंद वाटतो या गोष्टीचा बरं का, की त्यांनी कसली काबिलियत नव्हती माझ्यात, कसली लायकी नव्हती माझ्यात आणि कसला ज्ञानी नाही मी, मोठा कीर्तनकार नाही, पण मात्र त्यांनी उभं केलं. ते एक निमित्त आहे. पण चला त्या त्यांच्या निमित्ताला देवानं आपल्याला थोडीशी साथ दिली, पांडुरंग परमात्म्याने साथ दिली, श्री गुरूंची कृपा झाली, ज्ञानोबा महाराज ज्ञानोबा माऊली तुकाराम महाराज यांची कृपा झाली आणि चला एक फौजी बिघडेल माणूस पण आज या गादीवर उभा केला. ही संतांची कृपा आहे, तुमच्या सर्व मायबापांची कृपा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. गोमातेबद्दल जर बोलायचं झालं तर सृष्टीतला ईश्वर रचित सृष्टीमध्ये सगळ्यात शेवटचा देह जो भगवंतांनी निर्माण केला तो गोमातेचा केला बरं का. भलेही गीताकार सांगतात सर्व जन्मांच्या शेवटी हा मनुष्य देह पावे पाठी. मनुष्य देह कशासाठी सांगितलं आहे की त्याची इतिकर्तव्यता काय आहे ही जाणून घेण्यासाठी, म्हणून मनुष्य देहाला थोडंसं मोठेपण दिलेलं असलं तरी गायीचा जन्म हा अगदी शेवटचा जन्म आहे ह्या ईश्वर रचित सृष्टीमध्ये, असं माझ्या अभ्यासात आलेलं आहे, ते मी तुम्हाला सांगत आहे. असो, दुसरा विषय, गायला विशेष महत्व का आलेलं आहे? ज्या ज्या वेळी पृथ्वीवरी पृथ्वीवर असू द्या, एकदा सेट करा, मला विक्षेप झाला जमत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ज्या ज्या वेळी पृथ्वीवर पाप वाढतं, अधर्म माजतो, त्या त्यावेळी काय करते पृथ्वी माता गायीच्या रूपात विधात्याकडे म्हणजे ब्रह्मदेवाकडे जाते आणि त्याला प्रार्थना करते की बाबा या पृथ्वीवरती जे पाप माजलेलं आहे याच्यासाठी अवतार घ्या. म्हणजे असं ते एक विधान आहे. दुसरी गोष्ट, गाय वेदानं धर्म जो आपला ना भागवत धर्म हा चतुष्पदी सांगितलेला आहे. म्हणजे चतुष्पदी म्हणजे चार पायाचा धर्म आणि चार पाय गायला चार पाच पाय आहे. त्यापैकी पहिला पाय जो आहे तो आहे सत्य नावाचा पाय, दुसरा पाय जो आहे तो तप नावाचा, तिसरा यज्ञ आणि चौथा दान. हे चार पाय त्या धर्मरूपी गायीला हे चार पाय आहेत, लक्षात असू द्या. मग गायला एक विशेष महत्व आहे बरं का. भगवान श्रीकृष्णाने गायला अजून एक मोठं विशेष महत्व का दिलंय बरं का, सांगतो, लक्षात घ्या. थोडं भजन करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण जन्माला आले आणि एकदा काय झालं, आईसाहेब यशोदा मैया भगवान श्रीकृष्णाला आपल्या मांडीवर घेतलेला आहे आणि त्यांना दूध पाजलंय. छोटासा बाळ आहे, चुलीवर दूध ठेवलेलं आहे आणि अचानक दुधाचा थोडासा वर असा भाग आला. मैयानं बघितल्यानंतर बाळाला खाली टाकलं आणि निघून गेली पळत पळत, दूध उतू जाऊ नये म्हणून. हा स्त्रियांचा स्त्रियांचं दुधावर लय ध्यान असतं बरं का. दुधावरची साय म्हणतात ना आणि जावई असं ती म्हणतात, आम्ही ते बोलणार नाही, असं तेवढी आपली पात्रता. तर भगवंताला त्याचा राग आला, आईने मला मांडून खाली टाकलं. भगवंतानी काय केलं, काठी घेतली, घरातली मटके जेवढी पण दह्या दुधाची मटकी होती सगळी फोडली रागा रागाने. का? तर आईने मला खाली ठेवलं. आता दूध उतू का गेलं त्याचा पण थोडासा आपण विशेष असा भाग सांगणार आहे. दूध उतू गेलं, बाळाला खाली टाकलं, त्याचा राग आला, त्यांनी काठीने सगळे मटके फोडून टाकले. यशोदामाईने बघितलं आणि त्याला धरायला पळू लागले. आता योग्यांच्या ध्यानी ध्याता नातुडसी असा बघून तुला घावणार कसा, तुला सापडणार कसा? देव पुढं आणि यशोदामाईया माग. पळता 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 यशोदामाईया जेव्हा दमली थकली तेव्हा मग देव थांबला. आता बांधायचंय देवाला बरं का, विशेष लक्ष द्या, गायचं महत्व सांगतो तुम्हाला. देवाला बांधायला एक रशी संपली, दुसरी संपली, प्रत्येक वेळी रशी थोडीशी कमी पडायची बरं का. यशोदा मैया कंटाळली, सगळ्या रस्स्या घरातल्या संपल्या. आणि शेवटी आता काय करावं, गाईच्या गोट्यात बरं का, नऊ लाख गाई होत्या नंदांच्या घरी, गाईच्या गोट्यातलं एक दोरखंड आणलं आणि त्याला जोडलं, जोडल्याबरोबर भगवंताने बांधून घेतलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. गाईचं नाव आल्यानंतर भगवंताचं काय चाललं नाही बरं का, की आता मला बांधून घ्यावंच लागेल. म्हणजे अशी ती गोमाता विशेष आहे बरं का, विशेष. आता थोडक्यात विजय महाराज सांगितलं तरी पण सुद्धा तुम्हाला सांगतो. एकदा काय झालं, सगळे तेहतीस कोटी देव गाईच्या शरीरात राहतात, रोमा रोमात राहतात असं आपण ऐकलं विजय महाराज माध्यमच्या माध्यमकरांच्याकडून. पण तरी सुद्धा त्याच्यामध्ये एक बारकावा आहे. एकदा काय झालं, सगळे देव गेले ब्रह्मदेवाकडे. विधाता म्हटले ब्रह्मदेवाचं नाव लक्षात घ्या. विधात्याकडे गेले आणि म्हटले की ब्रह्मदेवा, आम्हा सर्व तेहतीस कोटी देवांना असं एखादं स्थान सांगा ज्या ठिकाणी आम्ही सगळे एकत्र राहू, एकत्र वास करू, असं एखादं स्थान सांगा. ब्रह्मदेव म्हणले एक स्थान आहे, ती म्हणजे गोमाता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आणि मग सगळ्या देवांनी गायच्या एका एका रोमामध्ये जाऊन स्थानापन्न झाले. आणि शेवटी गंगा आणि विठ्ठल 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 गंगा आणि लक्ष्मी या दोन्ही देवता सगळ्यात शेवटी आल्या. आल्यानंतर ब्रह्मदेव म्हटले, बाबा आता तुमचं काय काम नाही, आता जागा शिल्लक नाही, जागा सगळ्या संपल्यात, तुम्ही परत जा. त्यांनी पुन्हा ब्रह्मदेवाकडे प्रार्थना केली, तेव्हा काय बी करा पण आम्हाला स्थान द्या, कुठेतरी स्थान द्या. मग गंगेला स्थान दिलं गोमूत्राच्या ठिकाणी आणि लक्ष्मीला स्थान दिलं गोबर म्हणजे शेण, बरं का, शेणाच्या ठिकाणी लक्ष्मीला स्थान दिलं. आता सांगा, गोमूत्र इतकं पवित्र काय आहे, तर त्याच्यामध्ये गंगेने वास केलेला आहे. आणि शेण म्हणा, शेण, तो शेण पूर्वी लोक आपली सडा समार्जन जे करायचे ना, सारवण जे काढायचे ते गायच्या शेणाने काढायचे. आणि म्हणजे एक दोहा आहे तुळशीदासांचा, तो वाचला पण तो पाठ करायला अवघड आहे, ब्रज भाषा आहे ती, अवघड आहे. संस्कृतचा एखादा श्लोक पाठ करणं सोपं, पण ब्रज भाषा आहे ना तो जटिल आहे ती. आणि त्याच्यामध्ये सांगितलं की ज्याच्या घरामध्ये गायीच्या शेणानं सडा सारवण केलेला असतो ना, त्या घरामध्ये देवता स्वतःहून येतात, स्वतःहून वास करतात. इतकं त्या शेणाचं महत्व आहे बरं का. का त्या शेणात लक्ष्मी राहते. आता ज्या शेणाला आपण सारवण काढू तर लक्ष्मी जाणार कुठे, त्या घरातच राहणार ना. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अजून एक महत्व सांगायचं गायचं म्हटलं तर गायला आपण चारा घालतो, चारा बरं का, लक्षात घ्या, आपल्या गायला आपण चारा घालतो, कुणी घालतो त्याच्या पाठीमाग आपला काहीतरी उद्देश असतो, दूध देईल, कोंड होईल, त्याचे पैसे करू, अशा पद्धतीनं आपल्या त्याच्यामध्ये आपला स्वार्थ असतो. पण तेच दुसऱ्याच्या गायला चारा घालायचा आणि दुसऱ्याच्या गायला चारा घातल्यानंतर त्या गायच्या गळ्यात घंटी असावी आणि चारा खाताना ती जर घंटी वाजली तर ज्यानं चारा घातलाय त्याच्यावरती सगळी संकट टळतात बरं का, पहिली गोष्ट. आणि आपल्या घरात जर गाय असेल आणि आपल्या घरात जर घंटी वाजली त्या गायची तर आपल्या घरात सुद्धा संकट राहत नाही. विठ्ठल विठ्ठल. आता मगाशी तुम्हाला मी सांगितलं दुधाचा विषय बरं का, दूध उतू का गेलं बरं का. भगवान श्रीकृष्ण आई साहेबांच्या यशोदा मैयाच्या मांडीवर आहे आणि दूध चुलीवर ठेवलेलं उतू गेलं. दुधाचा विषय काय झाला होता, दुधाला असं वाटत होतं त्या टोपातून दूध वर काय येत होतं, त्याला वाटत होतं की मला भगवंताचं दर्शन व्हावं बरं का, दर्शन व्हावं म्हणून दूध वर येतंय. पण मैयाला काय वाटलं की आता दूध हे उतूच आहे, दूध माझं नाश होईल, दूध माझं कमी होईल, अशा हिशोबाने मैयाने काय केलं, ते बाळ खाली ठेवलं. आता दुधाला दूध खालून वर येतंय कशासाठी, भगवंताच्या दर्शनासाठी. आता बाळाला अजून खाली ठेवलं, आता काय करावं लागेल, आता त्या दुधाचं दर्शन नाही झालं बरं का. आणि दुधानं काय केलं माहिती आहे का, दुधानं काय केलं माहिती आहे का, जर देवाचं दर्शन होत नसेल तर जगण्यापेक्षा त्या आगीत उडी मारून आपलं आयुष्य संपवावं म्हणून दूध उतू जातं. लक्षात घ्या, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. दुधाचं जर दर्शन नाही झालं देवाचं म्हणून दुधानं त्या टोपातनं खाली उडी घेतली आगीत आणि आपलं जीवन संपवलं संपवलं. तात्पर्य अशी श्रद्धा, असा भाव जर असेल तर देव तिथंच आहे. आपला भाव तसा प्रकट होत नाही म्हणून देव दुरावतो आपल्याला. दुसरा एक प्रसंग सांगायचं म्हटलं, रोज एक मूठ तर एक मूठ तरी पण चारा गायला शेजाऱ्याच्या आपल्या गावात जी काय गाय असेल त्याला चारा घालायचा आहे. दुसरी गोष्ट, शेवट अजून एक उपाय सांगतो जो गरुड पुराणात दिलेला आहे. अक्षय तृतीया आणि पितृपंधरवडा या काळात गाईचं शेपूट आपण उजव्या हातात धरायचं. गाईच्या शेपटाचा जो गोंडा ना गोंडा तो उजव्या हातात धरायचा आणि डाव्या हाताने पाणी सोडायचं. आपला पुढा दक्षिण दिशेकडे असा बरं का, दक्षिण दिशेकडे, दक्षिण दिशेला पितृलोक आहे. आणि मग वरून पाणी सोडायचं आणि म्हणायचं ओम सर्व पितृदेवताय नमः, ओम सर्व पितृदेवताय अर्पणमस्तु, ओम सर्व पितृदेवताय स्वधा. अशा पद्धतीनं तीन वेळा पाणी जर सोडलं तर तुमची पितृ मुक्त होऊन वैकुंठाला जातात. इतकं गायचं महत्व आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता जय गोपाला.
जय गोमाता जय गोपाला, जय गोमाता जय गोपाला.